आपली संस्कृती आपले संस्कार सदा राहुदे आपल्या सोबत भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राईब करा तिला कोणती आहे मृत संजीवनी काय ओळख आहे त्या संजीवनीची हनुमान एक एक क्षण मौल्यवान आहे उगाच वेळ व्यर्थ नको घालू उसळून घेऊन चल पुरा पर्वत वैद्यराज स्वतः ओळखतील संजीवनी हे महात्मा पूर्ण चौकशी केल्याशिवाय आपल्यावर बाण चालवला त्यासाठी भरत आपल्याकडे क्षमायाचना करतोय भरत होय दशरथ पुत्र भरत आपण बेशुद्धेतही रामनामाचा जप करत होतात हे परमभक्त महात्मा आपला परिचय देण्याची कृपा करावी माझ्या परिचयाच काय मोल मी तर श्रीरामांचा एक तुच्छ सेवक आहे हनुमान वैद्यराज वैद्यराज मी वनसे आणले अरे महावीर तू तर पूर्ण पर्वत उचलून आणलास काय करणार वैद्यराज मी आहे अडाणी आयुर्वेदाचार्य तर नाही आहे जो औषधी वनस्पती ओळखू शकेल म्हणून अख्खा पर्वत घेऊन आलो काय हीच आहे संजीवनी होय हीच आहे संजीवनी हांबा उदा होऊ नका कधी आरोग्य देणारे औषधी निसर्गाचं वरदान असतात त्यांना श्रद्धा भावानं ग्रहण केलं पाहिजे कुठे माझं आणि बाण कुठे गेले कुठे आणि बाण बंधू हे आहे तुझं धनुष्य आणि तू तू युद्धभूमीत नाही आहेस जय श्रीराम प्रभु चेना श्री हनुमान जाती विश्रान श्री हनुमान जातीय विश्र गिरिकैला ये, शिवा पुढती अंजनी सुत झुकती ओम शिवा ओम नम शिवा आशीर्वाद कपि पार करी सुरनर नर मुनीन होती संतोशी सुतल मनोरत होई तुझे सुतल मनोरत होई तुझे पर्वतः चम चमता का चमके आका पुतरे कि द्रोणा गिरीवर अद्भुत पाहुनि प्रकाश सम समता गिरिवर हो क्षणभरात आगन्तुका पाहु

दिव्य औषधीचे संरक्षक देवतांनो मी केसरी नंदन वायुपुत्र हनुमान आपल्याला प्रणाम करतो देवतांचे परममित्र प्रतापी महाराज दशरथाचे पुत्र वीरवर लक्ष्मण देवतांचे शत्रू राक्षस राजपुत्र मेघनादाच्या हाताने घाव लागल्यामुळे घायाळ अवस्थेमध्ये मूर्छित पडले आहेत यावेळी त्यांचे प्राण संकटात आहे मी श्री श्रीरामप्रभूंच्या आज्ञेने वैद्यराज सुशेनच्या सांगण्याने येथे आलो आहे आपण दयाळू आहात मला आज्ञा द्यावी की मी आपल्या स्वामींचे कार्य सिद्ध करू शकेन हनुमंत आम्ही तुझ्या विनम्रतेने प्रसन्न आहोत तुझा हेतू तु धर्ममय आहे तुला जे हवं या पर्वताकडून मिळेल रे पि सारा हा भरक्षित सा देवाणि गन्धर्वाद्वारा पर्वत सारा प्रकाशाचा पसरे पिसारा हनुमानाची इच्छा जा जे कारण त्यास जणुनी औषधी नेत्र उघडे जणू हनुमानाशी बोले रघुराजाच्या कामी येण्या करा उपयोग तुम्ही आमुचा करा उपयोग तुम्ही आमुचा होई जीवन धन्य आमुचे कोणती आहे मृत संजीवनी काय ओळख आहे त्या संजीवनीची हनुमान एक एक क्षण मौल्यवान आहे उगाच वेळ व्यर्थ नको घालू उचलून घेऊन चल पुरा पर्वत वैद्यराज स्वतः ओळखतील संजीवनी जय श्रीराम कोणती खूण पटा पर्वत धरि ते हनुमान जय हो तिथे जन्म में जिथे जगदीश अयोध्या पार करी तो कशी बिना झुकविताशी महाराज कुणी महाकाय जीव एक पर्वत शिखर उचलून अयोध्येकडे येत आहे असं वाटतय कुणी दैत्य अयोध्येवर आक्रमण करायला येतो देदुत देऊन त्वरे हा संदेश भरता हे राम हे राम राम आदर कोणी राम, राम।, राम भक्त दिसतो हे, हे प्रभु हे मी कोणाला मारलं कोण आहात आपण शुद्धी वर्या जागे वा बोला कोण आहात आपण उठा Oh. Uh रामरामाचा जप करणाऱ्या वीरा आपण कोण राम कृपया डोळे उघडा आणि आपल्यासारख्या रामभक्तावर ज्याने बाण चालवला अशा माझ्यासारख्या पाप्याला दंड करावा अथवा क्षमा करावी परंतु एक वेळ डोळे उघडा आपल्याला श्रीरामांची शपथ आहे जर मी मन वचन आणि कर्मानं केवळ श्रीरामांच्या चरण कमलांवर प्रेम केलाय तर आपण ठीक होऊन उठून बसाल आपल्याला श्रीरामांची शपथ आहे ऐकून उठे वीर हनुमान उठे वीर हनुमान होई अचंबित पाहे प्रेमाने, होई चंबित पाहे प्रेमाने प्रेमे घे उराशी पुलकित तनु लोचन सजल हृदय भरे प्रेमाने स्मरून प्रभु रघुराईला हे महात्मा पूर्ण चौकशी केल्याशिवाय आपल्यावर बाण चालवला त्यासाठी भरत आपल्याकडं क्षमायाचना करतोय भरत होय दशरथ पुत्र भरत आपण बेशुद्धेतही रामनामाचा जप करत होतात हे परमभक्त महात्मा आपला परिचय देण्याची कृपा करावी स्वामी माझ्या परिचयाचं काय मोल मी तर श्रीरामांचा एक तुच्छ सेवक आहे हनुमान परिचय तर आपला मिळाला नाही कृतकृत्य झालो आपल्या दर्शनाने माझे जीवन सफल झाले माझे स्वामी श्रीराम दिवस रात्र या भरताचे गुण गाताना नाही थकत त्या देवता समान भरताला आपल्या डोळ्यांनी पाहू शकलो माझे नेत्र धन्य झाले प्रभू काय काय म्हणालात आपण श्रीराम माझी आठवण काढतात काही आहे दादा माझीही आठवण काढतात कधी कधी ते तर झोपे जागते वेळी उठता बसता आपली अशा प्रकारे आठवण करत असतात ज्याप्रमाणे कोणी भक्त भगवंतांचे स्मरण करतो आपल्याबद्दलचा त्यांचा स्नेह पाहून तर कधी कधी दुसरे भक्त हेवा करू लागतात महात्मा। हे सांगून आपण माझ्या निष्प्राण प्राणांना परत चैतन्य शिवाय आपण माझ्या दादाचा समाचार माझ्यापर्यंत दिलात त्या उपकारासाठी मी आपला सदैव रुही राहीन कृपया मला आणखी काही सांगा माझा दादा यावेळी कुठे आहे ते कसे आहेत वहिनी कशी आहे तो भाग्यवान लक्ष्मण ज्याला दादाच्या सेवेची संधी मिळाली आहे तो माझा छोटा भाऊ कसा आहे हं ते सर्व ठीक तर आहेत ना बोला सर्व ठीक तर आहेत ना सांगा सांगा ना सर्व सर्व ठीक तर आहेत ना सर्व आनंदात तर आहेत ना सि बोला कुशल राम सीता लक्ष्मणाचे विचारी भरत कुमार सांगावे से कि नु मन्त्रकरी तो विचार रामकथा संक्षिप्तरूपे रूपे सांगोनी कुन हो अधीर भरत वीर कुमार। हळू हळू सारी कथा सांगे हनुमान महाराज भरत ही वेळ या गोष्टींची नाही आपल्यासारख्या वीर पुरुषाला धीर धरला पाहिजे आता मला आज्ञा द्यावी मला रात्रीच्या रात्री तिथे पोचायचे आहे जर सूर्य देवांचा उदय झाला तर मोठा अनर्थ होऊन जाईल नाही हनुमान सूर्यात इतकं साहस नाही की तो लक्ष्मणाचे प्राण संकटात टाकू शकेल मी एकाच बाणानं त्याचा रथ तोडून त्याची गती थांबवेन हनुमान तू तिथं धीर आणि विश्वासानं जा तुझं तिथे लवकर पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे यासाठी मी शक्ती बाणाचं संधान करतो तू त्या औषध पर्वतासह या बाणावर बसून जा तुला हा लवकर तिथं घेऊन जाईल नाही महाराज भरत आपल्याला इतके परिश्रम करण्याची आवश्यकता नाही प्रभू श्रीरामांची माझ्यावर अशी कृपा आहे की त्यांचे नाव घेताच माझी सर्व कार्य सिद्ध होतात जय श्रीराम oh uh... भूसा दारुण दुख अंताप साश्रु नयने भरत करी करी हा पश्चाता <स्टेवारी> क्षणी व्याकुलताय हीर करिविलाप मनात ही सांगे सङ्गे लक्ष्मणाते प्रेमळ अनु जा बोल काही बोल नको दुःख हू मनाला बोल काही बोल दादा दादा म्हणून दादा दादा दा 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 म्हणूनी शब्द प्राणामध्ये भय माझ्या प्रेमळ नुजा i पुन्हा न होईल असा भागी मजसा मी असताना बाण जिवारी तुझा लागला कैसा जाऊ नाशके तोड़ू नैसा प्रेमाचा हा धागा प्राण त्याग मी करीन जर तू होशील आज न थोशिल आजन जागा जगा वगा वसङ्गे बोल मा प्रेमुजा बोल काहि भो मा प्रेमुजा बोल काहि संपली हनुमन्ता अजुन आस संपली डोळ्या मधली अजुन कानायशी सूर्योदय सूर्यवंशी सूर्य मावळु न द्यावा बोलवि बोल विणारा विन्या, बोल न बोल बोले बो गप, गप राहुनी गप्प गप राहुनी राहुनि मा तोडू सोडु मा प्रेमळनूजा बोल काही बोल माजा वैद्यराज मी वनसे आणले अरे महावीर तू तर पूर्ण पर्वत उचलून आणलास काय करणार वैद्यराज मी आहे अडाणी आयुर्वेदाचार्य तर नाही आहे जो औषधी वनस्पती ओळखू शकेल म्हणून अख्खा पर्वत घेऊन आलो आपणच आता ओळखून घ्या ना यातील संजीवनी चला वैद्यराज काय हीच आहे संजीवनी होय हीच आहे संजीवनी हंबा उतावळे हुना ककबिराज आरोग्य देणारी औषधी निसर्गाचं वरदान असतात त्यांना श्रद्धा भावाने ग्रहण केलं पाहिजे जय भगवान धन्वंतरी हे दिव्य उतरले हे प्राणदाई माता संजीवनी मी सुषेण वैद्य एका परमवीर सूर्यवंशी राजकुमाराचा जीवनाची भीक मागतो तुझ्याकडे हे मंगलकर्णी आपल्या गुणांना प्रकट कर आपल्या दिव्य प्रभावानं आरोग्य शास्त्राचे आयुर्वेदिक सिद्धांतांना सिद्ध कर माते करत मानवाच्या कल्याणासाठी तुझ्या पानांची आवश्यकता आहे आपल्या पानांनी माझ्या रोग्याला आशीर्वाद प्रदान करावे माझा धनुष्य आणि बाण कुठे गेले कुठे आहे धनुष्य आणि बाण बंधू हे आहे तुझं धनुष्य आणि तू तू युद्धभूमीत नाही दादा आपण इथे मी इथे कसा पोचलो धीरधर सौमित्र खूप मोठं संकट आलं होत संकट होय माझ्या भावा आणि रघुकुलावर आलेल्या संकटाचं निवारण केलं संकटमोचन हनुमानानं